नमस्कार, रोखठोक मराठीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईबचं बटन दाबा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलचे व्हिडिओज बघा, ते लाईक करा. काही दिवसांपूर्वी भारतीय निवडणूक आयोगाने काही राज्यांमधल्या विधानसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर केल्या, हे आपण सर्वांनी पाहिलं. त्यात 370 कलम हटवल्यानंतर प्रथमच निवडणुकीला सामोरे जाणारं राज्य म्हणजे जम्मू आणि काश्मीर समावेश होतो. आता ते केंद्रशासित प्रदेश आहे, राज्य नव्हे. सुरक्षेच्या कारणामुळे जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये 3 ते 4 टप्प्यात निवडणुका घेण्यात येतील आणि जम्मू काश्मीरसोबतच हरियाणा या राज्यात देखील निवडणुका जाहीर झाल्या असून ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात इथे मतदान होईल आणि 4 ऑक्टोबर रोजी या दोन्ही राज्यांचे विधानसभेचे निकाल जाहीर करण्यात येतील असं भारताला आणि महाराष्ट्राला समजलं. पण उत्सुकता होती ती महाराष्ट्राच्या राज्यातील विधानसभा निवडणुकांची, कारण नेहमीप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील विधानसभेची पंचवार्षिक निवडणूक ही ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात घेतली जाते. परंतु यावेळी निवडणूक आयोगाने फक्त या दोन राज्याच्या निवडणुका जाहीर केल्या. महाराष्ट्र राज्याला निवडणुकीत वगळून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. यात आता विरोधी पक्षातील नेते किंवा महायुती सरकारविरोधात मतं असलेली जनता ही महायुती सरकारची खेळी आहे असं वाटतंय. दिवाळीपर्यंत अनेक योजना आणून जनतेला प्रभावित करून जनतेची मतं आपल्या पारड्यात पाडण्याचा महायुतीची पक्षाचा डाव आहे आणि म्हणूनच एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस अजित पवार सरकारने निवडणूक ही दिवाळीनंतर घेता येईल असा डाव आखला, तेही निवडणूक पुढे ढकलण्यात यशस्वी झाले. परंतु प्रेक्षकांनो, आजच्या घडीला जर महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या दिवाळीनंतर होतील किंवा आधी होतील, त्यात नक्की सत्ता कुणाला मिळेल याबाबतचा सर्वात मोठा ओपिनियन पोल हा आपल्यासमोर आलेला आहे. तोच ओपिनियन पोल आपण आता ह्या व्हिडिओमधून सविस्तरपणे बघू. ओपिनियन पोलनुसार सर्वाधिक जागा भारतीय जनता पक्षाला मिळणार आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष बनत आहे. भाजपला 95 ते 105 जागा मिळण्याचा अंदाज ओपिनियन पोलमध्ये आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला चांगलाच फटका बसणार आहे. शिवसेनेला केवळ 19 ते 24 जागा मिळणार आहे, पण तरी महायुती सत्ता स्थापन करण्यापासून वंचित राहणार आहे, कारण बहुमताचा 145 जागांचा आकडा गाठणे ही महायुतीला या ओपिनियन पोलनुसार अशक्य असं दिसतंय. केंद्रीय निवडणूक आयोगाने जम्मू काश्मीर आणि हरियाणामधील विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. या दोन्ही राज्यात विधानसभा निवडणुकीचे निकाल मागे सांगितल्याप्रमाणे 4 ऑक्टोबर रोजी येणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र आणि झारखंड विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे फटाके दिवाळीनंतरच उडणार आहे. दरम्यान महाराष्ट्रातील ओपिनियन पोल हा टाइम्स now, Navbharat आणि मॅटराईज या संस्थेनं ओपिनियन केलेला आहे.
त्यामधून आज निवडणूक झाल्यास कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार, आघाडी की युती, कोणाची सत्ता येणार हे दिसून येत आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामगिरीबाबत यामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. त्याच्या उत्तरात 35% लोकांनी एकनाथ शिंदे यांचं काम उत्कृष्ट असल्याचं म्हटलं आहे. 21% लोकांनी त्यांच्या कामात सरासरी म्हटलं आहे, तर 30% लोकांनी कामावर नाराजी व्यक्त केली आहे, तर 14% लोकांनी सांगता येत नाही असं या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. एकंदरीत 50-50 असं एकनाथ शिंदे यांचं कामकाज राहिलं आहे असं जनतेच्या मनातून आणि जनतेच्या उत्तरातून तरी आपल्याला दिसून येते. कोणाला किती जागा मिळणार हा सर्वात मोठा प्रश्न आहे. ओपिनियन पोलनुसार सर्वाधिक जागा भारतीय जनता पक्षाला मिळणार आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष बनत आहे. भाजपला 95 ते 105 जागा मिळण्याचा अंदाज ओपिनियन पोलमध्ये आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला फटका बसतोय हे आपण बघितलंय. नक्की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला हा फटका का बसतोय हे सर्वात महत्त्वाचं आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला देखील झटका बसणार आहे. त्यांना केवळ 7 ते 12 जागा मिळणार असून तिन्ही पक्ष मिळून बहुमत मिळत नाही. महायुतीला सत्तेत येण्यासाठी इतरांची गरज लागणार आहे. महाविकास आघाडीत काँग्रेस मोठा तर बाकीचे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे अनुक्रमे छोटे पक्ष ठरत आहेत. काँग्रेसला 42 ते 47 जागा मिळत असल्याचा अंदाज आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 26 ते 31 जागांवर समाधान मानावे लागणार आहे. तर शरद पवार यांची राष्ट्रवादी पुन्हा एकदा चांगली कामगिरी करत आहे. या पक्षाला 23 ते 28 जागा मिळण्याचा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये आहे. महाविकास आघाडी सत्ता स्थापनेपासून बरीच लांब आहे. महायुतीला जुळवाजुळव करून सत्ता स्थापन करण्यात यश आले तर महायुतीसमोर सर्वात मोठा प्रश्न असेल की मुख्यमंत्री कोणत्या पक्षाचा करायचा. त्यात तर भारतीय जनता पक्षाने 90, 95 ते 105 जागा मिळवल्या तर मुख्यमंत्री हा त्यांचाच होईल असं दिसतंय. कारण एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्ष फोडल्यानंतर ते मुख्यमंत्री झाले. 40 आमदारांना सोबत घेऊन ते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत गेले आणि मुख्यमंत्रीपद त्यांनी मिळवलं. परंतु आता हा या ओपिनियन पोलनुसार एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद अबाधित राहील असं काही दिसत नाहीये. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी सत्ता स्थापन करून ते सरकारचा गाडा हाकत असताना त्यांच्यासोबत येऊन मिळालेले राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांनी देखील शरद पवार यांच्याविरुद्ध बंड करून राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष फोडला. शिवसेना पक्षाप्रमाणे त्यांनाही पक्षाचं नाव मिळालं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं मूळ चिन्ह घड्याळ हे त्यांना बहाल झालं. त्यानंतर अजित पवार हे पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीला सामोरे गेले. ते सामोरे गेले असताना त्यांना फक्त एक जागा निवडून आणता आली, ती म्हणजे रायगडची. सुनील तटकरे यांच्या रूपाने एक लोकसभा खासदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाचा झाला. त्यानंतर ते आपला प्रभाव लोकसभेपेक्षा विधानसभेत जास्त टाकतील अशी बऱ्याच लोकांना आशा होती, परंतु अजित पवार यांनी देखील पक्ष फोडून आपल्या पायावर धोंडा मारून घेतलाय असं एकंदरीत या ओपिनियन पोलमधून स्पष्ट होतंय. अजित पवार यांची महत्त्वाकांक्षा आहे की राज्याचा मुख्यमंत्री होणे आणि त्यांना राज्याचा मुख्यमंत्री होण्यासाठी भाजपची गरज लागणार हे कळून चुकले, म्हणून त्यांनी पक्ष फोडून ते या महायुतीत सामील झाले. परंतु जर 7 ते 12 इतक्या कमी जागा जर निवडून आल्या तर अजित पवार यांना भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे दिल्लीतील वरिष्ठ नेते मुख्यमंत्रीपद देतील का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
की पुन्हा एकदा काहीतरी मंत्रिपद आणि उपमुख्यमंत्रीपद देऊन त्यावर अजित पवार यांना समाधान मानायला लावतील, हे आता बघणे महत्त्वाचे ठरेल. आणि एकंदरीत महाराष्ट्राचं राजकारण बघता एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना ओपिनियन पोलनुसार मिळणाऱ्या जागेचा अंदाज जर बघितला तर पक्ष फोडून या दोन्ही नेत्यांनी आपल्या स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे. कारण दोघांचा पक्ष फुटीचा सरळ फायदा हा उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना होतोय. तर हे दोन पक्ष फुटल्यामुळं आणि भारतीय जनता पक्षाचं एकंदरीत मागच्या काही वर्षातलं राजकारण बघता या सर्व गोष्टींचा सर्वाधिक फायदा हा काँग्रेस पक्षाला होताना महाराष्ट्रात आपल्याला दिसतोय. निवडणुकीनंतर अजित पवार, एकनाथ शिंदे काय निर्णय घेतील हे देखील महत्त्वाचं आहे. राजकारणात महाराष्ट्रातील तर काही भरोसा राहिलेला नाही. अजित पवार जर यांना खूप कमी जागा मिळाल्या तर ते पुन्हा स्वगृही परततील का, किंवा एकनाथ शिंदे यांना देखील जागा कमी मिळाल्या आणि त्या दोघांच्या महत्त्वाकांक्षा ज्या आहेत त्या जर अपूर्ण राहिल्या तर ते काय निर्णय घेतील? ते भाजपसोबत बसून मुख्यमंत्रीपद आणि सत्ता भोगण्याचा प्रयत्न करतील का ते पुन्हा एकदा स्वगृही परतून किंवा पुन्हा एकदा काहीतरी साटलोटं करून आपल्या जुन्याच महाविकास आघाडीमध्ये पुन्हा एकदा सामील होतील, हे बघणं सर्वात मोठं आश्चर्याचं ठरेल. आणि ह्या निवडणुकीनंतर देखील महाराष्ट्रात अनेक धक्के बसतील हे आपल्याला दिसतंय. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभेत कोणाची सत्ता येईल? तुम्हाला महायुती सत्ता येईल असं वाटत असेल तर महायुती, आणि महाविकास आघाडी सत्ता येईल असं वाटत असेल तर मविआ, हे लिहून आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलचे इतरही व्हिडिओ बघा, ते लाईक करा आणि जे बेल आयकन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील.